नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं परत मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30 आणि माझे रील वगैरे शूट करून झालेले आहेत. आणि 5:30चं वेळ म्हणजे माझे मुलं 5 वाजता शाळेतून येतात आणि मुलं शाळेतून आले की त्यांना लागते ती म्हणजे भूक. आणि आज देखील तसंच झालेलं आहे, त्यांना भूक लागली, पण आज काही नाश्ता वगैरे मी अगोदर बनवून ठेवलेलं नाही आहे. अचानक जर आमच्या घरात कुणाला काही गरम गरम खायचं असलं तर मी ही रेसिपी बनवत असते, जी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग किचनमध्ये.
सगळ्यात पहिलं मी कढीपत्त्याच्या झाडाचा कढीपत्ता तोडून घेऊन आले आणि सोबतच दारातली कोथिंबीर थोडीशी उपटून घेतली आणि लगेचच किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेल्यावर कोथिंबीर कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आणि मी इथं मध्यम आकाराचे 2 कांदे आणि 1 टोमॅटो कट करून घेतला. कांदे लांबसर आकारात कट केले आणि टोमॅटो देखील तसाच लांब लांब मोठाल्या पीसमध्ये कट करून घेतला. टोमॅटो कांदा कट झाला आणि कोथिंबीर देखील बारीक कट करून घेतली आणि सोबतच मी 3-4 बटाटे देखील कट करून घेतले. तर आता लगेच मी गॅसवर कुकर ठेवून घेतला आणि कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम केल्यानंतर तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली, सोबतच कांदा टाकून घेतला. कांदा छान 2-3 मिनिट परतून घेतला आणि आज मी हा साधा सिंपल मसाले भात बनवणार आहे, जो माझे मुलं खूप आवडीने खातात आणि आमचे घरचे माणसंही. जेव्हा कधी म्हणजे घाई गडबड मागं असेल तर त्यावेळेस मी हा मसाले भात नेहमी बनवत असते. कुकरच्या फक्त 3 शिट्ट्यात भात शिजून तयार होतो आणि काहीच वेगळी तयारी करावं लागत नाही. साधे सिंपल बटाटा, टोमॅटो, कांदा वगैरे चिरून घ्यायचा असतो. कांदा परतल्यानंतर मी इथं कढीपत्ता, कोथिंबीर टाकली आहे आणि ज्यावेळेस मला फार काही गडबड पाठीमागं असेल त्यावेळेस मी मसाले भातात कधीच अद्रक लसूण आणि ते निश्चित बसत नाही आणि कुटीत बसत नाही आणि टाकीत नाही. तुमच्याकडे वेळ असला तर तुम्ही अद्रक लसणाची पेस्टही टाकू शकता. तर परत मी बटाटे वगैरे टाकून घेतले. बटाटे 2-3 मिनिट फ्राय केले आणि जो टोमॅटो आपण कट करून घेतला होता तो टोमॅटोही टाकून घेतला. परत टोमॅटोसोबत सर्व भाज्या 2 मिनिट मस्त परतून घेतल्या. आता इथं 1 वाटी तांदूळ आणि थोडीशी तुरीची डाळ टाकून घेतलेली होती तांदळात. थोडीशी म्हणजे 4 चमचे तुरीची डाळ आणि 1 वाटी मी तांदूळ घेतले होते. तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले होते. आता मी इथं अर्धा चमचा लाल तिखट, मोठा 1 चमचा धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी हळद पावडर टाकली आणि सर्व मसाले तांदळासोबत मिक्स करून घेतले. असे 1-2 मिनिट सर्व भाज्या, मसाले, तांदूळ गॅसवर मस्त परतून घ्यायचे. या पद्धतीने नाही का तांदूळ तेलात परतून घेतल्यानंतर जी खिचडी असते ती मस्त सुट्टी सुट्टी होते. पण आज मला एकदम सुट्टी सुट्टी खिचडी करायची नाही, तांदूळ मी परतून घेतले कारण सर्व मसाले त्याला मिक्स होऊन जातात. खूप वेळ घेतलेले नाहीत, फक्त मिनिटभर मिक्स करून घेतले. तुम्हाला जर एकदम सुट्टा सुट्टा भात करायचा असला तर छान 2-3 मिनिट तेलात तांदूळ परतून घेतले ना, भात एकदम खुल्ला खुल्ला होतो. तर आता मसाले वगैरे तांदळासोबत मिक्स झाल्यानंतर इथं पाणी घालून घेतलेलं आहे. 1 वाटी तांदळाला 2.5 वाट्या पाणी टाकलं आहे आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. आता आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. लो टू मिडियम गॅसवर 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर अलगद हाताने किंवा चमच्याने वरी शिट्टी धरून कुकरची वाफ काढून घ्यायची. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कुकर 10 मिनिट थंडा करून परत खोलायचा, पण मला इथं लगेचच गरम गरम माझ्या पोरांना खायला द्यायची होती म्हणून मी हातानेच कुकरच्या शिट्टीतली वाफ काढली आणि लगेचच झाकण खोलून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं सिंपल साधी पण खायला टेस्टी अशी मसाला खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त. आणि या खिचडी भातात माझ्या मुलांना बटाटे खूप आवडतात म्हणून बटाटे थोडे जास्त टाकलेले आहेत. 3-4 मी मोठाले बटाटे टाकलेले आहेत आणि बटाट्याचे पीस एकदम बारीक वगैरे केलेले नव्हते. तुम्ही पाहू शकता मोठमोठे लांबसर कट करूनच बटाट्याचे इथं पीस टाकून घेतलेले होते. या पद्धतीचे बटाट्याचे पीस आमच्या घरात सर्वच माणसं खूप आवडीने खातात, स्पेशली खिचडीमधले. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली इथं मसाला खिचडी तयार झालेली आहे. आता मी देते माझ्या मुलाला खिचडी खाण्यासाठी. पार कुकरच्या शिट्ट्या होऊपर्यंतही त्यांना दम निघत नव्हता, एवढी भूक लागली होती. थंडीचे दिवस आहेत, शाळेत ते सकाळी 9ला जातात आणि घरी यायला पूर्ण 4:45 वाजतात. म्हणून घरी येऊस तर त्यांना खूप भूक लागलेली असते. टिफिन घेऊन जातात पण टिफिन खाण्याची सुट्टी त्यांची 12:30लाच होते. मग नंतर घरी आल्यावरच परत जेवायला असतं, परत ब्रेक वगैरे काही नसतो त्यांच्या शाळेत. म्हणून दररोज त्यांना घरी आलं की काही ना काही खायला लागतंच. मग आज मी नेमकं काही बनवलेलं नव्हतं आणि त्यांना सकाळचा स्वयंपाक केलेला खायचा नसतो, दररोज काहीतरी वेगळंच खायला लागतं. तर मी काहीतरी नाश्ता बनवून ठेवत असते, पण आज बनवला नव्हता म्हणून मी इथं भात बनवला. मग त्याला हा भात खूप आवडतं आणि आजचाही बनवलेला आवडलाय, मस्त झाला म्हणतोय. आणि लगेचच मी माझ्या मुलीला देखील द्यायला गेलेले होते आणि तिचं देखील मी तिला देखील विचारलं होतं कसा झाला आहे, तर तिलाही खूप आवडला. आणि तुम्ही समोर बघत असाल टेबलवर ना स्टँड ठेवलेला आहे. तिने ना ते खराब वह्यापासून स्टँड बनवले. गेल्या वर्षीच्या वह्या फेकून वगैरे दिलेल्या नाही, त्या वह्यांचं काही ना काही करत राहते. वह्याच्या पानापासून रोल बनवून हे स्टँड तिने बनवलं आहे. माझी मुलं असेच काही ना काही उद्योग करत असतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं तिने इथे हे पेन वगैरे ठेवण्यासाठी बनवलेला आहे.
तर मी यांना नाश्ता वगैरे दिला आणि बाकीच्यांचं चहा पाणी केलं.
रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ब्लॉग आवडला तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.